शेतकरी मित्रांनो नमस्कार. पॅसिफिका क्रॉप ब्रीडरच्या भरघोस उत्पन्न देणारे वाहन, त्याच्यामध्ये पॅसिफिका दामिनी, पॅसिफिका ब्याण्णव चौऱ्याण्णव आणि पॅसिफिका गुरु हे तिन्ही वाहन महाराष्ट्रामध्ये सगळीकडे उपलब्ध आहेत, बरोबर. तर हे संशोधित जे वाहन आहेत हे पेरताना आपल्याला बीज प्रक्रिया करणं फार म्हणजे बीज प्रक्रिया करणे काळाची गरज बनली आज. तर बीज प्रक्रिया करताना ह्या तिन्ही यातली कुठली गोण तुम्ही विकत घेतली दुकानदाराकडनं तर तुम्हाला याच्यामध्ये अशा दोन प्रकारच्या पुड्या निघतील, बरोबर. तर ह्या दोन प्रकारच्या पुड्या जेव्हा निघतील तर हे बीज प्रक्रिया कशी करायची याबद्दल तुम्हाला एक थोडक्यात मी याची माहिती देतोय. तर ह्या दोन्ही पुड्या आपल्या दोनशे मिली पाण्यामध्ये मिक्स करायच्या आहेत आणि हे बियाणे एका ताडपत्री किंवा गोणीवर ओतून घ्यायचं, त्याच्यावर बनवलेलं संमिश्रण दोनशे मिली जे पाणी बनवले आपण ह्या दोन पुड्या मिक्स करून ते त्या गव्हाच्या बियावर टाकायचं, सांग चांगलं एक सारखं चोळून घ्यायचं. साधारणपणे वीस ते तीस मिनिटं आपल्याला ते रूम टेम्परेचरला ठेवायचं आहे, फॅन खाली सावलीमध्ये सुकवायचे आणि मगच पेरायचंय. जे काही शेतकरी साधारणपणे पाच दहा पंधरा वीस बॅगी पेरत असतील त्यांनी ही प्रक्रिया एक दिवस अगोदर जरी करून ठेवली तरी त्याला कुठलीही अडचण नाही. तर बघा, संशोधित गावाचे वाहन आहे, उत्पन्न देणारे वाहन आहेत, पॅसिफिका दामिनी आहे, पॅसिफिका ब्याण्णव चौऱ्याण्णव गुरु, या तिन्ही वाहनांना आपल्याला बीज प्रक्रिया करूनच पेरायचं आहे, लक्षात ठेवा शेतकरी बांधवांनो. धन्यवाद.